आपण जर सगळे एकत्र आलो तर मला वाटतं न भूतो न भविष्यती असा एक विजय या पुणे शहरामध्ये नक्कीच माझ्या माध्यमातून होऊ शकतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रामराम ठोकल्यानंतर वसंत मोरे यांनी पुणे लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. मात्र महाविकास आघाडीकडून आमदार रवींद्र धंगेकर यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. त्यामुळे वसंत मोरे यांनी अपक्ष म्हणून या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निश्चय केला असून त्याच्या तयारीला लागल्याचं दिसून येत आहे. पुणे की पसंत मोरे वसंत असं म्हणत मोरेंनी पूर्वीपासूनच लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली होती. मात्र त्यात पक्षांतर्गतच काही नेत्यांनी आडकाठी घातल्याचं कारण देत वसंत मोरे हे मनसेमधून बाहेर पडले. दरम्यानच्या काळात महाविकास आघाडीकडून आपल्याला लोकसभेचं तिकीट मिळण्यासाठी मोरे प्रयत्नशील होते, पण त्यात मोरेंना यश आलं नाही. त्यामुळे मोरे आता अपक्ष म्हणूनच निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. यासाठी मोरेंनी तयारी सुरू केली आहे. निवडणूक वॉर रूम तयार करण्याचं काम हाती घेतलं आहे. तशी पोस्ट त्यांनी सोशल मीडियावरती केली आहे. काही दिवसांपूर्वी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाची बैठक घेण्याचं आवाहन केलं होतं. राज्यातील प्रत्येक मतदारसंघातून मराठा समाजानं एक उमेदवार द्यावा, त्याबाबतचा निर्णय बैठकीत घेण्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यानुसार मंगळवारी पुण्यात मराठा समाजाची बैठक पार पडली. या बैठकीला वसंत मोरे यांनी उपस्थिती लावली होती. या बैठकीत मोरेंनी पुण्यात खासदार होण्यासाठी सकल मराठा समाज आणि वंचितनं सहकार्य करावं, पुण्यातून शंभर टक्के मी खासदार होणार असल्याचं म्हटलं. भाजपनं एक राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी केल्या, शिवसेनाही दोन केल्या. यामुळे भाजपचा हा प्रकार थांबवण्यासाठी आपण निवडणूक लढवणार आहेत असं मोरेंनी म्हटलंय. ते लवकरच जरांगे पाटील यांची भेट घेणार आहेत. तेव्हा आगामी काळात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.